तर तुम्ही शब्द दिला होता गरतर, वेग मी कालच खरं तर मीडियाला माहिती नाही दुर्दैवानी वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात माझा दुरान्वय पण संबंध नाही आणि ह्यामध्ये मी काल पण पन जाहीरपणे बोललो मी पहिल्या दिवसापासून आमचे शोभे म्हणून सी पी आहेत मी पुण्याच्याही सीपीला सांगितलं आणि पिंपरी आई पण पुण्याचे सीपी, सीपी म्हणले की दादा टोटली केस ही चोभेंकडे म्हणलं ह्याच्याकडे आणि त्याच्याकडे असं करू नका जिथं कोणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसलाही विचार न करता ती सगळी मदत करा त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते परंतु दोघं अटक नव्हते त्यांनी तीन टीम सोडलेल्या होत्या काल पुन्हा मी सकाळी चोबेला सांगितलं की अजून टीम वाढवा पण ह्यांना अजिबात सोडता कामा नाही ताबडतोब अटक करून त्यांना जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत जुने कायदे आहेत ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली आहे तिच्या वडिलांच्याशी पण बोललो आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईल त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांचा घरी भेटायला पण जाणार आहे माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलो होतं आणि हे दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही त्यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं तेव्हा दादा इथं मला असा असा त्रास होतो तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या पण जे काही त्यांच्या का वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे ह्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्यांनी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं मी तिथला पालकमंत्री या नात्यांनी लक्ष घातलेलं आणि या संपूर्ण जे जे कोणी दोषी असतील हागवणे परिवारातले त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाणार आहे त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये कुठली कमतरता ठेवली जाणार नाही अशा पद्धतीची काळजी पोलीस खातं घेत आहे आम्ही सगळेच घेतोय आणि मी पूर्णपणे कसपटे परिवाराच्या बरोबर त्याच्यामध्ये सगळ्या ऐका सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत दोन तीन दिवस तो मुलगा आई नसल्यामुळे रडत होता काल मात्र तो आजीच्या कुशीमध्ये छानपणे झोपला आणि एकंदरीत मी आज आता काल फोनवर बोललोय मी त्यांना सगळं काही सांगितलं ते म्हणजे दादा तुम्ही म्हणजे त्यांना लग्नातल्या काही गोष्टी आठवल्या त्यांनी पण मला बोलून दाखवलं तुम्ही तो विषय काढलेला होता आणि आज रात्री गेल्यानंतर मी त्यांच्याशी पुन्हा बोलून त्यांना हे जे काही सापडत नव्हते आपला यंत्रणा एवढी सक्षम आहे कुठही पाताळात जरी लपला तरी आपण पकडून काढू शकतो अशी धन्यवादचा उद्देश दादा कुठलाही पक्ष असेल कुठलाही नेता असेल अशा पद्धतीचे कृत्य करायला सांगत नाही किंवा कुठलाही म्हणत नाही तरी देखील अशा कृत्यामुळे एक मनस्ताप होतो नेत्यांना अह मनस्ताप होतो तुम्ही काही काही चॅनल वाले बघा हे अजित पवारांनी असं अरे अजित पवारांचा काय संबंध आहे माझा दुरान्वय पण संबंध नाही फक्त पक्षाचा तो कार्यकर्ता होता मग आम्ही काही कार्यकर्ता उलट तुम्ही पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मत किती स्पष्ट आहे माझे विचार किती स्पष्ट आहेत ते सगळ्यांना माहिती आहे आणि मी जर कुणी जवळचा असो लांबचा असो त्याचा विचार आपण करत नाही कायदा सर्वश्रेष्ठ आहे प्रत्येकाला सन्माननी जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यांच्या बाजूने तर अधिक आपण कडक कायदा केले ही बाब गंभीर आहे बरोबर आहे काल तुम्ही म्हटलात की लग्नाला जाणं माझा काय दोष आहे माळेगावच्या सभेत मात्र आपण जी भूमिका मांडली त्याच्यानंतर तिथं हास्य विनोद रंगला इतकं गंभीर प्रकरण असं माझ्या एक एक मिनिट तुम्हाला साधं कळतं का मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाची लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात दाखवले ना का नाही दाखवले हा माझा काही संबंध मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे मी तिथे लोकांना असं म्हणलं की बा जर माझ्यावर और... एलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही मी लग्नाला नाही जाणार ना। मी लग्नाला नाही ना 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 जाणार त्याच्यानंतर समोरची लोक असली त्याला माझा काय दोष आहे आपण एक मिनिट असू दे ना दोष माझा नसताना तुम्ही मला काय दोषी धरताय दोष आहे का माझा ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय कसपट्यांच्या वडिलांना विचार विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचारायचे काय आणि काल ते माझ्याशीच बोलले तुम्हाला काय आहे अजित पवारांच्या शिवाय उद्योग नाहीये काही माझा कुठेही संबंध नसताना एक मिनिट हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाहीये अहो कसपट्यांच्या मुलीचं दुःखद घटना घडली त्याला माझा काय दोष आहे तुम्हाला सांगा ना तुम्ही अनेक चॅनलवाले तुमचा पण दाखवतोय काय मला माहित नाही पण अनेक चॅनलवाले दाखवतात माझा काय संबंध आहे मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं जी मंडळी आज पकडलेली आहे ती मध्ये बिर्याणी तुम्ही काय करता मीडिया काल सांगितलं होतं की पा कुठंही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल आपण काय ते तुमचं तीन टीम होत्या त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या आणि ह्या संदर्भामध्ये पोलीस रिमांड पण पी सी पण वाढलेली आहे कोर्टाच्या पुढं हजर केल्यानंतर आत्तापर्यंत अटक केलेल्यांना सगळ्या गोष्टी आणि अजून पण आहे त्यांच्या घरात अजून एक सून आहे तिला पण आम्ही डॉक्टर प पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही आणि आज तर ना मी तर कसपाटेंच्या परिवाराला भेटणारच आहे त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सगळं म्हणजे फोनवर काही मला डिटेल बोलता आलं नाही परंतु जरा वेळ देऊन अजून मोकळेपणाने वडील जसा बोलले तसे वडिलांच्या मिसेस त्यांचे इतर नातेवाईक कसपटे परिवारातले ते पण पर मला सांगतील आणि तुम्हाला कालही माहिती आहे की सी एमच्या से पण सक्त सूचना आहेत माझ्याही सक्त सूचना आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे जे घटना घडताच कामा नये मुलींनी एक केलं पाहिजे माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे ज्या वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही